नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. काव्याचा हात खूप दुखत असतो तर पार्थ म्हणतो, माझ्यासाठी तुम्ही एवढे कष्ट घेतलेत तर मला तुमचा हात चेपू द्या. काव्या रागातच म्हणते, काही गरज नाहीये. मग पार्थ पण मुद्दामूनच चिडायचं नाटक करतो, म्हणतो ओ श. काव्या त्याच्याकडेच बघते. पार्थ म्हणतो, बसा इथे. काव्या लगेच खाली बसते. मग पार्थ तिचा हात चेपून देतो. काव्या त्याच्याकडे बघून हसते. पार्थला पण काव्यासाठी हे करताना खूप आनंद होत असतो. इकडे युग फोनवर बोलत असतो, म्हणतो, अहो मला माहिती आहे मी खूप मोठी माती खाल्ली आहे ते, आता आता तरी मी ही गोष्ट घरात कुणाला सांगणार नाही. पण दरवाजा उघडा असतो तर नंदिनी त्याचं सगळं बोलणं ऐकते आणि तेवढ्यात युगचं तिच्याकडे लक्ष जातो. तो खूपच घाबरतो आणि रम्या त्यांचं बोलणं चोरून ऐकत असते. नंदिनी त्याला म्हणते, काय झालंय? हे बघ, खरं खरं सांग, काय झालंय, काय लपवतोयस तू? युग खूपच घाबरलेला असतो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.